कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवण्यात आलेला पुतळा पोलीस व महसूल प्रशासन यांनी पुतळा हटवण्याबाबत घेतलेली भूमिका आणि शिवप्रेमींकडून करण्यात आलेले धरणे आंदोलन यावरून पोलीस प्रशासनाचा सौम्य लाठीचार्ज आणि गावात संचारबंदी. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आदेश आणि पुतळा जैसे थे, हे नेमके प्रकरण काय आहे आणि या संदर्भात संपूर्ण घटना याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. पट्टणकोडोली येथे छत्रपती शिवाजी चौक, जुने ST stand या ठिकाणी सुमारे 40 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासंदर्भात वेळोवेळी प्रशासनाकडे मागणी केली होती, परंतु परवानगी न मिळाल्याने अखेर शिवप्रेमींनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला. ही माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांना समजल्यानंतर त्यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे भेट घेऊन रीतसर परवानगी मिळावी अशी मागणी केली. दरम्यान आज सकाळी पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांनी मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन घटनास्थळी दाखल झाले. ही माहिती संपूर्ण गावात समजताच शिवप्रेमींनी घटनास्थळी ठिय्या आंदोलन केले. त्यामुळे गावात तणावपूर्ण वातावरण झाले. या प्रकारावरून शिवप्रेमी व पोलीस प्रशासन यांच्यात शाब्दिक चकमक होताच पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. शिवप्रेमींनी ही माहिती जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांना दिली. जाधव यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री शिंदे यांना दूरध्वनीवरून संवाद साधत संपूर्ण घटना सांगितली. यावरून शिंदे यांनी पोलीस व महसूल प्रशासनाला पुतळा जैसे ते ठेवण्याचे आदेश दिल्यानंतर तणाव निवळला. यासह शिंदे यांनी रीतसर परवानगी घेऊन पुतळा अनावर मोठ्या उत्साहात करण्याचे आश्वासन दिल्यानंतर शिवप्रेमींमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सध्या घटना निवळली असली तरीही घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. याबाबत परवानगी मिळणार का, या प्रकरणाचे पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.